नमस्कार मित्रांनो, टोमॅटो प्लॉटमध्ये जबरदस्त पद्धतीचा आपल्याला फुटवा काढायचा तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की अनेक ठिकाणच्या ग्रेड ह्या दुकानमध्ये उपलब्ध आहे. अनेक वेळे आपल्याला अनेक पद्धतीचा खर्च करूनही तितक्या पद्धतीचा फुटवा आपल्या प्लॉटमध्ये दिसून येत नाही, पण हे लॉजिक समजून घेतल्यानंतर पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला जबरदस्त पद्धतीचा फुटवा हा दिसून येणार आहे. मित्रांनो, झाडातला पूर्ण लॉजिक समजण्याआधी जितक्या जास्त झाडातल्या मुळा वाढणार आहे तितक्याच पद्धतीचं झाडाला पूरक अन्नद्रव्य भेटणार आहे आणि तितक्या स्टोरेजने आपला पुढला फुटवा हा दिसून येणार आहे. पण मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं पहिलं काम करायचं ज्याच्यासाठी आपल्याला होमिकचा वापर करायचा आहे. होमिकमध्ये झिओक्झॉल असो किंवा अनेक पद्धतीचं होमिक, चांगल्या क्वालिटीचं होमिकचा आपल्याला वापर करून झाडातली जास्तीत जास्त मूळ वाढवायची आहे. जितकी तुमची जास्त मूळ वाढणार आहे तितक्याच पद्धतीनं झाडाला अन्नद्रव्य भेटणार आहे. मित्रांनो, दुसरं जे काम करायचं आहे ते म्हणजे फुटव्यामध्ये जास्तीत जास्त काम करत असतं ते म्हणजे फॉस्फरस. जितकं झाडाला जास्त फॉस्फरस जाणार आहे तितक्याच पद्धतीचा जबरदस्त फांट्यांमधून फुटवा हा आपल्याला प्लॉटमध्ये दिसून येणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला बारा एकसष्ट किंवा तेरा चाळीस तेरा, तेरा चाळीस तेरा आणि बारा एकसष्ट या दोन्हींची पण ड्रेंचिंग आपल्याला प्लॉटमध्ये करणं गरजेचं आहे, कारण की याच्याद्वारे आपल्याला जबरदस्त पद्धतीचा फुटवा हा दिसून येणार आहे. तर याच्यासाठी आपण बारा एकसष्ट आणि झिओक्झॉल किंवा कोणत्याही पद्धतीचं होमिक याची एकत्र ड्रिंचिंग प्लॉटमध्ये आपल्याला करायची आहे. मित्रांनो, त्याच्या तीन दिवसानंतर आपल्याला जे महत्त्वाचं आणि दुसरी घटक द्यायचं आहे ते म्हणजे कॅल्शियम. कॅल्शियम आपल्याला फवारणीद्वारे देखील देऊ शकतो, नाही तर कॅल्शियम नंतर मित्रांनो कोणत्याही पद्धतीचं बुरशीनाशक त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि मायक्रोन्युट्रिएंट या तिन्हींचं कॉम्बिनेशन एकत्र करून तीन दिवसानंतर आपल्याला याची ड्रिंचिंग करायची. ही ड्रिंचिंग झाल्यानंतर मित्रांनो याच्यानंतर आपल्याला प्लॉटमध्ये हळूहळू जबरदस्त पद्धतीचा फुटवा हा दिसायला सुरू होईल. व्हिडिओ खूप छोटी होती, खूप महत्त्वाची माहिती खूप कमी मिनिटांमध्ये आपण समजून घेतली. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. भेटूया कोणत्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, कारण की अशाच जबरदस्त व्हिडिओ या चॅनलवरती उपलब्ध आहे.